राज्यामधील सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील तुरीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून दुधनी बाजार समितीमध्ये तुरीला सात हजार तीनशे एक रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतोय. तुरीच्या सरासरी भावात आजपासून वाढ सुरू झालेली आहे. सध्या तुरीला सहा हजार दोनशे ते सहा हजार आठशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून सरकार सर्व शेतकऱ्यांची तूर आता हमी भावानं खरेदी करणार आहे. दुधनी बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, अकोला असेल, अमरावती बाजार समिती असेल, यासोबतच त्या ठिकाणी हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर इथं पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पाच डिसेंबर रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे दुधनी, आवक झाली बघा सहाशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार पाचशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सात हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार चारशे सात रुपये. यापुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर, आवक झाली बघा एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्याकडे मलकापूर, आवक झाली बघा तीनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि सरासरी बाजार मिळतोय सहा हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक झाली बघा फक्त चोवीस क्विंटल, आवक घसरली आहे. कमीत कमी दर मिळतो पाच हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सरासरी भाव बाजारभाव मिळतोय सहा हजार एकशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे लाल तूर. या पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा सातशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सरासरी बाजारभाव मिळतोय सहा हजार सातशे बावीस रुपये. तुरीची जात आहे या ठिकाणी लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक झाली बघा एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार शंभर रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार आठशे पस्तीस रुपये आणि सरासरी बाजारभाव मिळतोय अकोला मार्केटमध्ये तुरीला त्या ठिकाणी सहा हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक झाली बघा तीनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय तो लाल तुरीला लातूर बाजार समितीमध्ये सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा फक्त पंधरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार सातशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सातशे रुपये आणि सरासरी बाजार मिळतो सहा हजार सातशे रुपये सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जर का आपण पाहिली तर महाराष्ट्रातली महत्त्वाची बाजार समिती मोर्शी, आवक झाली बघा तीनशे एक क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार दोनशे रुपये, सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय तुरीला मोर्शी बाजार समितीमध्ये सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कारंजा, आवक झाली बघा चारशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सहा हजार शंभर रुपये, सर्व सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुरीची जात आहे या ठिकाणी लाल तूर.